आजच्या आपल्या PWD आणि रोजगार हमी योजनेच्या ऑफिसच्या बांधकामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सगळे एकत्रित जमलेलो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता भोसले साहेब, डेप्युटी इंजिनियर सर्व GE, आवर्जून उपस्थित कुकडे साहेब, आदरणीय दादा गरड सर, पिंटू रेणके आप्पा चे आदरणीय घाटे दादा, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधू, सर्व या भागातील नागरिक, आज या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकार बांधव, आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आनंद होतोय की आज या ठिकाणी पूर्वीपासूनचं जे एक जुनं ऑफिस होतं ते डिमॉलिश करून या ठिकाणी आपण नवीन सार्वजनिक बांधकाम विभागाचं उप अभियंत्यांचं आणि रोजगार हमी योजनेच्या उपअभियंत्याचे दोन ऑफिसेस या ठिकाणी 3 कोटी 16 लाखाचा हा भूमिपूजन कार्यक्रम या ठिकाणी करतोय. आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहित, आत्ताच कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलं की आपल्या बार्शीतल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचं काम अत्यंत प्रगतीपथावरती चालू आहे. कोर्टाचं सुद्धा फार सेशन कोर्टाचा जुना विषय होता, तेही काम अत्यंत प्रगतीपथावर आहे. आणि जरी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तिन्ही पोलीस स्टेशन नसली तरी तिन्ही पोलीस स्टेशनचं पण जवळपास युद्ध पातळीवरती काम त्या ठिकाणी चालू आहे. अशा सर्व ठिकाणी आपलं पांगरी आणि वैराग DYSP ऑफिसचं एक राहिलेलं आहे, त्याचं एक थोडी मंजूर राहिली, ती एक आपण घेऊ. आणि अशा रीतीनं संपूर्ण तालुकाभर आपण काम करत असताना जवळपास या ठिकाणी सगळे मिळून मला आता आकडेवारी 248 कोटी रुपयाचे रस्ते या ठिकाणी आपली कामं चालू आहेत. आणखीनही जवळपास आता हा PWDचा विषय आहे, 30 54 50 54 जनसुविधा, नागरी सुविधा, पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना, ह्या योजना वेगळ्या आहेत. त्याचबरोबर नगरोत्थान योजनेअंतर्गत मिळालेले नगरपालिकेचे रस्ते असतील किंवा इतर शासकीय आता डीपीतले काही 50 कोटीचे रस्ते, त्याची पण कामं आपली सुरू होणार आहेत. अशा रीतीनं आपण जवळपास बार्शीकरांनी माझ्या माहितीप्रमाणे एक 4000 कोटीपर्यंतचा उपसा सिंचन योजना असेल, पाणी पुरवठा योजना असेल आणि लवकरच एक 2-3 दिवसामध्ये आणखीन आनंदाची बातमी येईल की वैरागची सुद्धा पाणी पुरवठा योजना जवळपास 40 कोटीहून अधिक रुपयाची ती सुद्धा या ठिकाणी मंजूर होईल. अशा रीतीनं जवळपास 2.5 वर्षामध्ये सत्तांतर झालं आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली.
आज या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, या तिन्ही धडाकेबाज मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विशेष बार्शीवरती लक्ष केंद्रित करून या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी प्राप्त करून दिलेला आहे. आपण पाहतोय की सगळ्या स्तरावरती आज PWDचाच विषय नसेल, कुठला असं क्षेत्र ना, आता काय काय गावामध्ये निवडणुका आलेल्या आहेत, मग त्याचा आढावा घेतला असता जे काही डिजिटल बोर्ड लावून आभाराचा कार्यक्रम आयोजित केला, एका एका गावात मला सुद्धा आठवत नाही की 10, 5, 15, 20, 20 कोटी रुपयाची आपण कामं त्या ठिकाणी जलजीवन मिशन असेल किंवा रस्ते असतील, या सगळ्याच ह्याच्यातून आपण या ठिकाणी कामं करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. आज एक 13 ते 15 तारखेच्या दरम्यान साधारण आचारसंहिता दसऱ्यानंतर लागण्याची शक्यता तशा पद्धतीचे संकेत मिळत आहेत. कारण नोव्हेंबर एंडला निवडणूक म्हणल्यानंतर एक त्याच्या 40-45 दिवस आचारसंहिता अगोदर लागत असते. आणखीनही जवळपास आता आज 3 तारीख आहे, माझ्या माहितीप्रमाणे 10 दिवस आणखीन शिल्लक आहे. आता आणखीन 10 दिवसामध्ये आपल्या पदरात काय काय पडतंय किंवा काय मिळणार आहे शासनाकडनं, आपण त्याची वाट पाहत बसतोय. परंतु खऱ्या अर्थानं मनापासून आनंद होतोय की एवढी मोठं आपण कामं करू शकलो. आता एक दोन आणखीन मंजुरी आहे तर पत्रकार बांधवांना पण नेहमी भेडसावत असतील की रेस्ट हाऊस एक थोडं चांगलं, आता हे ऑफिस महत्वाचं होतं, सुंदर असं रेस्ट हाऊस पण आपण भविष्य काळामध्ये करू, जेणेकरून या ठिकाणी मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे, आपल्या फार मोठी बाजारपेठ आहे, ये जा करणाऱ्याची संख्या मोठी आहे आणि या ठिकाणी कमीत कमी एक 8 ते 10 असे सूट अशा पद्धतीचं भविष्य काळामध्ये आपण या ठिकाणी रेस्ट हाऊस पण विश्रामघर या ठिकाणी निश्चितपणानं करू. व त्याचबरोबर तहसीलची एक बिल्डिंग थोडी अपुरी राहिली आहे, तो एक विषय आणखीन राहिलेला आहे, त्याला सुद्धा 2 कोटी रुपयाची मागणी आपण DPDC मध्ये केलेली आहे. ते जर झालं तर तो एक राहिलेला एक पार्ट क्लिअर होऊन जाईल. आणि अशा रीतीनं संपूर्ण आज आपण बार्शी तालुक्यामध्ये काम करत असताना मला तरी समाधान वाटतंय आणि मोठ्या प्रमाणामध्ये समाधान वाटतंय की आपण एवढी कामं या ठिकाणी करू शकलो. आज आता कुकडे साहेब या ठिकाणी आहेत, कारण पाठीमागं सुद्धा आम्ही ज्यावेळेस पांगरीच्या बिल्डिंगचा आणि वैरागच्या इमारतीचा आणि तालुका पोलीस स्टेशनचा तिन्ही बिल्डिंगचा आपण विषय ज्यावेळेस केला, एक राहते आता ते DYSP ऑफिसची, आणि माझ्या आणखीन पोलीस बांधवांच्या घराचा एक प्रश्न थोडा राहिलेला आहे साहेब, त्याच्याकरता सुद्धा त्यावेळेच्या SP Satpute मॅडमनी प्रस्ताव पाठवलेला होता, त्याचा सुद्धा पाठपुरावा आपण करत राहिलो, परंतु वेळ अपुरा पडल्यामुळं पोलीस बांधवांच्या घराचा एक प्रश्न, कारण आपण भवानी पेठमध्ये पाहतोय की ती 40 वर्षहून अधिक काळ झालेला आहे त्याला, त्या घरांना. आता त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये मग बार्शी शहर पोलीस स्टेशन असेल, तालुका police station, Vairag police station आणि पांगरी पोलीस स्टेशन या सर्व पोलीस स्टेशनच्या माझ्या सर्व पोलीस बांधवांकरता एक मोठी योजना त्या ठिकाणी आणून सर्वांना राहण्याकरता उत्कृष्ट अशी घरं या ठिकाणी करण्याचा माझा निश्चितपणानं मानस असेल. आणि अशा रीतीनं संपूर्ण स्तरावरती काम करत असताना आता काही पत्रकार बांधवांकडनं पण आम्हाला सूचना मिळाल्या, या ठिकाणी कुठं कामामध्ये खराबी आहे काय, आम्ही पाठीमागं सुद्धा विनंती केलेली आहे संपूर्ण तालुक्यातील जनतेला, कुठंही तुम्हाला आता एवढी मोठी कामं चालू आहेत की अधिकाऱ्याची यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी कमी पडते आणि चुकून एखाद्या दुसऱ्या कोणाला तर सवय असते की काहीतरी खोडपत्रीपणा करायचा आणि कामात काही जादा पैसे मिळतात का बघायचं. असं जरी पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या माध्यमातून काही निदर्शनास आलं तर त्या बाबी आमच्यापर्यंत पोहोचवाव्या. जसं आता भोसले साहेबांनी सांगितलं की क्वालिटीमध्ये कुठलीही तडजोड होणार नाही, अत्यंत उत्कृष्ट अशी दर्जेदारच कामं या तालुक्यामध्ये केली जातील असे या ठिकाणी अभिवचन देतो. आणि सगळ्याच अधिकाऱ्यांनी रात्रीचा दिवस केला, कारण हे टीम वर्क आहे. आता मी जरी निधी आणत असलो, किती वशिला मोठा असला आणि मोठ्या प्रमाणात, तर इथं काम करणारी पण यंत्रणा बरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीनं, गतिमान पद्धतीनं त्यांनी काम करणं गरजेचं आहे. आणि त्या त्या डिपार्टमेंटनं आता कोणाला किती ताण पडला तो भाग वेगळा आहे, परंतु सर्वांनी अत्यंत वेळेमध्ये जवळपास आताच मला भोसले साहेबांनी सांगितलं, भाऊ आता माझ्याकडे कुठलं पेंडिंग राहील ना, सगळ्या निविदा सुद्धा प्रसिद्ध केलेल्या आहेत. उर्वरित जेवढा लाट आता पाठीमागं आला त्याच्यात सुद्धा मंजुऱ्या सगळ्या मिळून जातील, ते सुद्धा कामं चालू होतील. फक्त एवढंच झालं की आपला दीडपट पाऊस पडला, त्या पावसामुळं आपल्याला काही कामं सुरू करता आली नाहीत, परंतु पावसाळा संपल्या संपल्या संपूर्ण बार्शी तालुक्यातल्या पूर्ण भागामध्ये रस्ते आणि हे सगळीच कामं, पुलाची असतील, रस्त्याची असतील, साठवण तलाव, हे सगळ्या कामांना गती येईल. आणि सगळ्यांनी जे काम करत असताना योग्य सहकार्य केलं त्या सर्व केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं, सगळ्याच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी विशेष बार्शीकडे लक्ष देऊन मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. त्यांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.